या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त कोल्हापूर शहरात सरदार एकशे पन्नास एकता यात्रेचं यशस्वी आयोजन करण्यात आलं. जिल्हा पोलीस परेड क्रीडांगणावरून या पदयात्रेला अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी हिरवा झेंडा दाखवून प्रारंभ केला. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस, जिल्हा युवा अधिकारी स्वप्नील देशमुख, जिल्हा माहिती अधिकारी सचिन अडसूळ, प्राचार्य डॉक्टर युवराज गुरव आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संगपाळ हे उपस्थित होते. उपस्थितांना डॉक्टर गुरव यांनी एक भारत श्रेष्ठ भारत आणि नशामुक्त भारत याबाबत शपथ दिली. शहरातील शाळा, महाविद्यालय, स्थानिक युवा संघटना, माय भारत, N S S, N C C स्वयंसेवक आणि बी एस जी समूह यांनी उत्साहानं सहभाग घेतला. उपस्थितांना मार्गदर्शन करताना अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी एक भारत श्रेष्ठ भारत ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्याचं आवाहन केलं. युवा कार्यक्रम आणि क्रीडा मंत्रालय, भारत सरकार अंतर्गत मेरा युवा भारत कोल्हापूरच्या माध्यमातून दोन हजार पंचवीस हे वर्ष सरदार पटेल यांची एकशे पन्नासावी जयंती वर्ष म्हणून साजरं केलं जात आहे. या निमित्तानं एकतीस ऑक्टोबर ते पंचवीस नोव्हेंबर या दरम्यान देशभर जिल्हास्तरीय एकता पदयात्रा आयोजित करण्यात येत आहे. कोल्हापूरनंतर इचलकरंजीमध्ये देखील उद्या अशाच प्रकारची पदयात्रा होणार असून अभियानादरम्यान स्वच्छता मोहीम, स्वदेशी मेळे, व्यसनमुक्ती उपक्रम तसेच सरदार पटेल यांच्या विचारांवरती आधारित चर्चासत्र आणि स्पर्धा आयोजित केल्या जाणार आहेत. ही पदयात्रा सकाळी साडेसात वाजता परेड ग्राउंडवरून सुरू होऊन धैर्यप्रसाद चौक व जिल्हाधिकारी कार्यालय मार्गे पुन्हा परेड ग्राउंड इथं संपन्न झाली. प्रारंभी देशभक्तीपर गीतांवरती उमेश चौगुले व ग्रुपनं नृत्य सादर केलं. तसेच आझाद नायकवडी यांनी सरदार पटेल यांच्यावरील पोवाडा सादर करून उपस्थितांचं लक्ष वेधलं. TV NXT मराठीसाठी कोल्हापूर प्रतिनिधी राजेंद्र मकोटे.